श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स आणि नेचर बॉन्ड तर्फे आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय बेस्ट ऑफ रत्नागिरी या टूरमध्ये आमची अशी धमाल चालू होती. सर्वच जण टेन्शनला पेन्शन देऊन अनोखी कॉलेज लाईफ पुन्हा जगायचा प्रयत्न करत होते. अगदी अनोळखी वाटणारे ओळखीचे भासू लागले. काही ट्रॅव्हल जर्नीज अगदी अविस्मरणीय होत असतात. बेस्ट ऑफ रत्नागिरीमध्ये आलेला अनुभव आपल्या पुढे शेअर करत आहे. नेचर बॉन्डने आमची राहायची सोय अतिशय अप्रतिम केली होती. हे आहे रत्नागिरी मधलं भाटे खाडीला लागून असलेलं सुशेगात रिसॉर्ट. याबद्दलचा डिटेल व्हिडिओ माझ्या सखी सुनयना चॅनलवरती तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. सकाळी सात वाजता आम्ही इथे पोहोचलो आणि फ्रेश झाल्यावर असा हा ब्रेकफास्ट घेतला आणि नंतर मग आमचा इंट्रो झाला. इंट्रो सेशन नंतर सरांनी असे हे बॅचेस सर्वांना वाटले. बॅच खरंच खूप छान आहे, म्हणजे तो लावून मिरवताना मजा येणार. बेस्ट ऑफ रत्नागिरीची सुरुवात झाली गणपतीपुळेपासून. प्रत्येकाने इथे मूषक राजांच्या कानामध्ये आपापल्या इच्छा सांगितल्या आणि त्यांना बाप्पांकडे पोहोचवण्याचं काम दिलं. नवसाला पावणारे बाप्पा म्हणून प्रचलित असलेले स्वयंभू गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आनंदात आणि समाधानाने इथून निघालो प्राचीन कोकणच्या दिशेने. प्राचीन कोकण हे नुसतंच संग्रहालय नसून एक पूर्ण गाव उभं केलेलं आहे आणि इथे फिरताना जवळजवळ एक तास लागतो. इथला एक मार्गदर्शक आपल्यासोबत असतो आणि इथून जाताना वाटेमध्ये लागणाऱ्या अनेक शिल्पांबद्दल माहिती देतात. प्राचीन गावांचे आणि तेथील जीवनशैलींचे प्रदर्शन आपल्याला इथे घडतं. बारा बलुतेदार, त्यांची घरे आणि कौटुंबिक व्यवसाय यांबद्दल आपल्याला माहिती मिळत राहते. सखी सुनयना या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला याबद्दलचा डिटेल व्हिडिओ बघायला मिळेल, नक्की बघा. गणपतीपुळेला आलात आणि मोदक खाल्ला नाही असं कसं होईल? <laughs> या टूर मध्ये मला भेटलेली सर्वात लहान मैत्रीण गोड गोजिरी स्वस्तिका एकदम एनर्जेटिक आहे आणि बेस्ट डान्सर सुद्धा. हा, नंतर आम्ही जिंदाल कंपनीतर्फे बांधण्यात आलेलं जयगडमधील जय विनायक मंदिरात दर्शन घेतलं. खूपच सुंदर अनुभूती इथे मिळते, प्रत्येकाने इथे अवश्य या. नंतर गणपतीपुळे मधल्या घनवटकरांच्या नैवेद्य हॉटेलमध्ये सुंदर असं जेवण घेतलं आणि मग आम्ही वाटेत जात असताना आरे वारे बीच लागला. रस्त्याच्या शेजारीच असलेला असा हा अथांग पसरलेला समुद्र पाहून इथे कुणाला थांबावं असं नाही वाटणार. प्रत्येक जण इथे सेल्फीज काढत होते, फोटोज काढत होते. एकदम अमेझिंग फिलिंग. वाह. आमच्यातल्या बऱ्याच जणांनी आरेवारे बीचवरच्या या झीप लाईनचा थरार अनुभवला. समुद्र किनारा म्हणजे माझ्यासाठी विषय हार्ट. त्यानंतर रत्नागिरी हे नाव ज्या किल्ल्यामुळे मिळालं त्या रत्नदुर्ग किल्ल्यामध्ये आलो. इथे आई भगवती मातेचं सुंदरसं दर्शन घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे सत्तर मध्ये जिंकला होता. इथेच असलेला हा सनसेट पॉइंट शांतीचा अनुभव देणारा आणि इथून जाऊसच वाटत नव्हतं. इथे येणाऱ्या पर्यटकांचं प्रमुख आकर्षण म्हणजेच शिवसृष्टी.
यांचा प्रमुख उद्देश म्हणजे महाराजांच्या स्मृती जपणे, विविध किल्ल्यांची माहिती मिळवणे आणि स्थानिक पर्यटनाला प्रोत्साहन देणे. छत्रपती शिवाजी महाराजांचा चोवीस फूट उंच असलेला हा पुतळा पाहून आपला ऊर अभिमानाने भरून येतो. महाराजांच्या चरणी आपण नतमस्तक होतो. रात्री सुशेगात रिसॉर्टला परतल्यानंतर आम्ही असा हा सुग्रास जेवणाचा आनंद घेतला. इथे फणसाची भाजी आमच्यासाठी खास बनवली गेली होती. सोलकढी तर अप्रतिम. पारंपरिक कोकणी जेवणाचा आस्वाद हा आम्ही घेतला. प्राजक्तांची फुलं ओंजळीत भरून घेण्याचा मोह काही मला आवरता आला नाही. इथून आम्ही सकाळीच निघालोत आडिवरे गावातल्या श्री महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी. गावाकडे जाणारा रस्ता अगदी निसर्ग संपन्न आहे, त्यामुळे आम्ही पटकन पुढची सीट पकडून घेतली. आडिवरे गावात श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा तिन्ही देवींच्या महास्वरूपांचं दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो. श्री महाकाली आईची ही मूळ मूर्ती ज्या ठिकाणी मिळाली त्या देवघळीमध्ये, देवघळी कशेळी. आहा हा, काय सांगू मी तुम्हाला या स्थानाबद्दल. तुम्ही नक्कीच या ठिकाणी अवश्य या आणि प्रत्यक्ष हा अनुभव घ्या. यानंतर आम्ही कशेळीमधील श्री कनकादित्य सूर्य मंदिरात आलो. लाकडी महिरपांवर असलेले नक्षी पाहून राजमहलच मला भासत होता. नेचर बॉन्डचे संस्थापक श्री जयेश पाथरे यांचं पूर्णगड हे गाव आणि या गावाबद्दल ते आम्हाला जाताना माहिती देत होते. मौज मजेत आम्ही ही पूर्णगड किल्ल्याची सफर अनुभवली. पूर्णगड म्हणजेच महाराजांच्या काळात बांधण्यात आलेला शेवटचा किल्ला, म्हणूनच याला पूर्णगड असं नाव मिळालं. अवघ्या दहा मिनिटातच आम्ही या पूर्णगडच्या माथ्यावरती येऊन पोहोचलो. पूर्णगड किल्ल्याची देखभाल अजूनही करण्यात येते. सुस्थितीत असलेला हा किल्ला. यानंतर पायथ्याशी येताच आम्ही सिद्धेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं. अतिशय प्राचीन असलेलं हे श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर, सर्वांनी दर्शन घ्या. यानंतर आम्ही गणपतीपुळे येथे असलेल्या स्वयंभू गणपती बाप्पांची मूर्ती ज्या प्राचीन गुहेमध्ये मिळाली त्या गणेश गुळे इथल्या गणपती मंदिरामध्ये आलो. त्यानंतर आम्ही लोकमान्य टिळकांच्या जन्मस्थळी आलो. तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी त्यांचा याच घरामध्ये जन्म झाला होता. सध्या हे जन्मस्थान ऐतिहासिक स्थळ आणि पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही रत्नागिरी ते मुंबई असा प्रवास सुरू केला. हे दोन दिवस अगदी पापण्यांवर मंतरल्याप्रमाणे पापणी उघडताच विरून गेले. कसा वेळ गेला समजलंच नाही. इतकं थकलो होतो, परंतु येतानाची जी एनर्जी होती ना ती जाताना देखील मेंटेन होती बरं का. बसमध्ये असा धमाल धमाल आमचा रिटर्न जर्नीचा प्रवास चालू होता. अशा धमाकेदार मंडळींसोबत प्रवासाचा शीण वाटेल तरी का?
मग तुम्ही कधी येतायत रत्नागिरीचे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी, कोकणची संस्कृती अनुभवण्यासाठी आणि इथला पाहुणचार घेण्यासाठी? नेचर बॉन्ड हे अगदी विश्वसनीय नाव आहे. नेचर बॉन्ड सोबत मी दोन टूर केल्यात आणि त्यामुळेच मी अनुभवाने सांगू शकते, विदाऊट टेन्शन आपण फक्त आपली बॅग उचलायची आणि सरळ चालून यायचं नेचर बॉन्ड सोबत. चला तर मग लवकर बुकिंग करा. मी वाट बघते तुमची नेचर बॉन्डच्या या टूरमध्ये. खूप गप्पा करूया, गाणी म्हणूया आणि उंच भरारी घेऊयात नेचर बॉन्ड सोबत. इथे काही आगामी टूर्सचे मी बॅनर्स दाखवते, परंतु डिटेल माहिती तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करून घ्या. माझ्या सखी सुनयना चॅनलवर तुम्हाला नेचर बॉन्डतर्फे आयोजित करण्यात आलेली या आधीची संगमेश्वर भ्रमंती या टूरबद्दलची सर्व डिटेल माहिती आणि माझे व्हिडिओज बघायला मिळतील. त्यामुळे सखी सुनयना चॅनललाही अवश्य भेट द्या आणि श्री स्वामी समर्थ टूर्स नेचर बॉन्ड यांच्यातर्फे पुढील आगामी टूरमध्ये अवश्य या. लवकरच भेटूयात पुढच्या टूरमध्ये. आम्ही तुमची प्रतीक्षा करतोय.